नमस्कार मित्रांनो, सरकारने नुकतीच मोठी घोषणा केली होती की आपल्या ज्या लाडक्या बहिणींना आहे तीन हजार रुपये या ठिकाणी सरकार देणार आहे. तर तीन हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी खात्यामध्ये देण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लवकरच सगळ्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये डिपॉझिट केले जातील. ज्यांना मिळाले नाही त्यांना या ठिकाणी दहा ऑक्टोबरपर्यंत तीन हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे पैसे आलेले आहेत हे तुमच्या फॉर्मनुसार आलेले आहेत. ज्यांनी लवकर फॉर्म भरलेले आहेत त्यांना तीन हजार या ठिकाणी डिपॉझिट करण्यात आलेले आहे. ज्यांचे फॉर्म लेट भरलेले आहेत त्यांना दहा ऑक्टोबरपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये या ठिकाणी सरकार भाऊबीज जमा करणार आहे. जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तीन हजार नाही आले तर
तुम्हाला के वाय सी करणे गरजेचं आहे. के वाय सी संदर्भात सरकारने आधीच घोषणा केलेली होती, तर के वाय सी तुम्ही बँकेत जाऊन करून घ्यायची आहे.